महाविकास आघाडीचा विजय असो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज. निकम साहब तुम आगे बढ़ो.
उपस्थित सर्व संत सज्जन, माता भगिनी आणि या नवपरिवर्तनाच्या लाटेवर स्वार झालेले आपण सर्व शरदचंद्र पवारजी साहेब यांच्या विचारांचे लाडके पर्व पाईक, आपणा सर्वांना मानाचा मुजरा. आणि या आता हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र सणाचा पहिला प्रारंभ दिन, नवरात्र उत्सवाचा शुभारंभाचा दिवस, कैलासवासी कांताराम बापू हिंगे पाटील यांचे चिरंजीव आशुतोषजी हिंगे पाटील यांचा वाढदिवस आणि ते पुणे जिल्ह्याचे शरदचंद्रजी पवार युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून झाले आणि त्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आणि या पवित्र दिनी माझ्या पवित्र मित्राच्या चिरंजीवांना म्हणजेच माझ्या चिरंजीवांना आशुतोषजींना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, त्यांच्या राजकीय कारकिर्दीलाही माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे. शेखरजी पाचुंदकर साहेब त्यांच्या समवेत आलेले, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, या विभागाचं विधानसभेमध्ये नेतृत्व करू इच्छिणारे आपणा सर्वांचे लाडके देवदत्तजी निकम साहेब, माझे परम मित्र सुरेशजी भोर साहेब, शिवसेनेचे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख पवळे साहेब, योगायोगाने ते माझ्या सासरवडीचे आहेत, बाळासाहेबजी मानकेले, आणि या विभागाचं प्रतिनिधित्व करणारे संसदरत्न पुरस्कार प्राप्त डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचे बंधू माझे मित्र राजेंद्र कोल्हे साहेब, मंचावरील सर्वच आदरणीय व्यक्तिमत्व, आंबेगाव तालुक्यांचं महिलांचं नेतृत्व करणाऱ्या पूजा वळसे पाटील, त्यांच्या सर्व महिला सहकारी भगिनी, युवक कार्यकर्ते आणि फादरवाडीतील शरदचंद्रजी पवार गटाला मानणारे सर्व नेते, शिवसेनेला मानणारे सर्व कार्यकर्ते, मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण आशुतोषच्या नेतृत्वाखाली अवसरी बुद्रुकमधील सर्व तरुण कार्यकर्त्यांनी परिवर्तनाच्या दिशेचं एक योग्य पाऊल उचललं, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. माझ्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीचा समाजसेवेचा जर कोणी समीक्षक म्हणून अभ्यास केला असेल तर एक गोष्ट मला प्रकर्षानं सांगावीशी वाटते की ज्या वेळेला आपल्या मुलाची चप्पल आपल्या पायाला येते, तो कर्तृत्वान होतो, त्याच्या कर्तृत्वाला धुमारे फुटतात, त्यावेळेला त्यांच्या पंखामध्ये बळ देण्याचा सामर्थ्य आणि कार्यक्रम आपण सर्व बुजुर्ग मंडळींनी करायचा असतो. माझं सद्भाग्य समजतो पाचुंदकर साहेब की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मला 21 वर्ष आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 26 वर्ष काम करण्याची सुवर्ण संधी या विभागानं माझ्या गावानं दिली. त्या अवसरी बुद्रुकचे ऋण मी माझ्या पिढ्याने पिढ्या जरी खपवल्या ती या जनतेचे मी उपकार विसरू शकत नाही. मी एक चांगली संस्कृती सोडून जगातून निघून जाईल. मला माहिती आहे मृत्यू हे अनादि अनंत काळापासून चालत आलेले चक्रीवादळ आहे, ते कोणीही थकू शकले नाही. परंतु आपल्या मृत्यूनंतर आपण कार्य केलेल्या कार्याची समीक्षा ऐकायला आपण दशक्रियेमध्ये निश्चितच असणार नाही. परंतु आज या महाराष्ट्राला ज्ञानेश्वर तुकारामजी महाराज यांच्या पवित्र स्पर्शानं, त्यांच्या आध्यात्मिक विचारानं भारलेला महाराष्ट्र, छत्रपतींच्या कर्तृत्वानं दर्याखोऱ्यात धुंदळणारा छत्रपतींचा वारसा घेणारे कार्यकर्ते आणि त्यांनी जपलेली सामाजिक बांधिलकी याचा उत्तम वसा असताना आता ज्यांची गात्र गलित झाली, ज्यांनी अनेक वर्ष सत्तेच्या खुर्च्या उभवल्या, अशा मंडळींनी तरुण पिढीला स्वतःहून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सत्तेच्या भागीदारीमध्ये लवकरात लवकर संधी देण्याची आवश्यकता आहे. ते सोडून ही मंडळी त्यांच्या कर्तृत्वाच्या दिशा आणि दशांचं वाटोळं करायला निघाली. आज सोशल मीडिया इतका प्रगल्भ झाला आहे की गाव भेटच्या दौऱ्याच्या निमित्तानं देवदत्त निकम साहेबांच्या बरोबर आलेले कार्यकर्ते आणि सहज बोलून येत असताना माझी क्लिप लोकांनी, कार्यकर्त्यांनी केली, शेटे साहेबांनी केली, तर माझी उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती. मला कोणाला नावं ठेवायचं नाही आणि मी कोणावर टीका करण्याच्या उद्देशाने आलो नाही, कारण आज काही निवडणुकीच्या राजकारणाचा फळ नाही. ज्यावेळेला प्रत्यक्ष राजकारणाचे रणधुमाळी सुरू होईल त्यावेळेला निश्चितपणानं राजकीय भाषणांची टीका टिप्पणी मी करेन. परंतु अवसरी बुद्रुकमध्ये एक हिटलरशाहीचा दुमदुमाट वाजतोय, एक छत्री अंमल, आणि त्या एक छत्री अंमलाला आम्ही सर्व मंडळींनी पोचले. आणि आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही गावामध्ये, मी तरी स्वतः कधी निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये, ती सोसायटी असेल, डेअरी असेल, ग्रामपंचायत असेल, सामंजस्याच्या भूमिका घेणं आणि गेल्या कित्येक दिवस मी स्वतः राजकारणातून स्वतःहून घेतलेली निवृत्ती आहे, माझ्यावर कोणी सक्ती केलेली नव्हती. परंतु असं असतानाही ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला खांद्यावर घेतलं, लोटलं, अवसरी बुद्रुक गावच्या कित्येक संस्थांचा लौकिक या महाराष्ट्राला आदर्श देणारा ठरला. विद्या विकास मंदिर या शिक्षण संस्थेनं काम केलेलं काम या शिक्षण क्षेत्रामध्ये अजरामर झालेलं आहे. आज तिथली परिस्थिती अत्यंत शोकनीय आहे. मला कोणावर टीका करायची नाही, परंतु मी फक्त आशुतोषला हेच सांगितलं की आशुतोष, तू तुझ्याबरोबर जे कार्यकर्ते घेशील त्यांना आईवडिलांची सेवा करावी, स्वतःचा उत्तम प्रपंच करावा, उत्तम नोकऱ्या करावी, उत्तम व्यवसाय करावा, चारित्र्य संपन्न कार्यकर्ते तुझ्याबरोबर घे आणि परिवर्तनाचा आणि अवसरी बुद्रुकच्या कार्यकर्त्यांच्या समिधेचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निश्चितपणाने एक नंबरचा समिधा असली पाहिजे. त्यासाठी तुला लागणारी प्रत्येक ताकद आम्ही तुला देण्याची भूमिका घेऊ. तीच आम्ही दिली होती. माझ्या गावचं नाव मोठं व्हावं, जिल्ह्यात मोठं व्हावं, कोण कार्यकर्ता कुठल्या पद्धतीने मोठं होतोय म्हणून आम्ही कधी त्याला नैतिक पातळीवर विरोध केला नाही किंवा खालच्या पातळीवर गलिच्छ राजकारण केलं नाही. कित्येक तरुणांच्या राजकारणाच्या पिढ्या बर्बाद करण्याची भूमिका ज्यांनी घेतली त्यांच्या विरुद्ध कुठेतरी बंड करणारे कार्यकर्ते का उभे राहिले याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. जाऊ द्या, तो विषय नाही. मी तुम्हाला तरुणांना फक्त एकच संदेश देईन, या शुभदिनी आणि या शुभपर्वामध्ये परिवर्तनाच्या पंढरीचे वारकरी तुम्ही व्हा, सामाजिक परिवर्तनाची दिशा ओळखा आणि खऱ्या अर्थानं राजकारणाचे महर्षी, राजकारणाचे जाणते राजे माननीय शरदचंद्रजी पवार यांनी स्वतःच्या आयुष्याच्या उतार वयामध्ये जात असताना ज्या सभांगणांना मोठं केलं, प्रतिकूल परिस्थितीमध्ये मोठं केलं, चुकूनही कुणालाही स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं, त्या पद्धतीचे धोकादायक निर्णय यांनी का घेतले हा त्यांचा विषय आहे. परंतु मी तुम्हा मंडळींना एकच सांगू इच्छितो की भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला आहे. मानवाचं मन केवळ भूतकाळातील साखळदंडांनी करकचून बांधून ठेवता येत नाही, त्याला भविष्याच्या गरुडपंखांचं वरदान लाभलेलं आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते फुलवणं, ते सत्य सृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं आणि दुर्दैवानं ते स्वप्न भंग पावलं तर भग्न पावलेल्या स्वप्नांच्या तुकड्याहून रक्ताळलेल्या पावलांनी धावणं हा मानवी मनाचा धर्म आहे. मनुष्याच्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो तर केवळ त्यामुळे. म्हणून मी सांगतो की आशुतोष, तुझा पुढे आमच्यासारखी मंडळी कधी तुला पायामध्ये अडथळा निर्माण करण्याच्या बाहूमध्ये ताकदच देतील, परंतु तू तुझे असे सवंगडी नेम की त्याने केवळ तुझंच नाही तर अवसरी बुद्रुकचं नाव या महाराष्ट्रामध्ये गाजलं पाहिजे, समन्वयाचा समन्वय झाला पाहिजे. प्रत्येक संस्थेमध्ये चारित्र्य संपन्न कार्यकर्त्यांचे फळी उभे करण्यासाठी जे जे योगदान मला देणं शक्य आहे ते मी देईन. आणि उद्याच्या राजकारणामध्ये तरी या तालुक्यामध्ये परिवर्तन हे निश्चितपणाने अटळ आहे. म्हणून मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. परिवर्तन निश्चित घडणार आहे. म्हणून अनेक क्लिप्स आपण पाहिल्या, सोशल मीडिया आपण पाहतोय आणि हल्लीची तरुण पिढी ही चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग करून घेईल असं मला वाटतंय. म्हणून तुम्ही अविनाशी धर्माधिकारी असते, विठ्ठलजी कांगणे असतील किंवा कितीतरी प्रबोधनकार आपण पाहतोय, या मंडळींची तुम्ही व्याख्यानं युट्यूबवर ऐका, नामदेव शास्त्री महाराजांची प्रवचन ऐका. सकाळी 6ला तुम्ही फक्त झी चॅनेल जर चालू केलं तर 10:30 पर्यंत जर तुम्ही झी चॅनेल पाहिलं तर तुमच्यामध्ये आध्यात्मिक वारसेचा तर वसा राहीलच, परंतु घरातलं वातावरण, तालुक्यातलं वातावरण, गावातलं वातावरण जे आता या बदलत्या परिस्थितीमध्ये प्रदूषित झालंय ते निश्चितपणाने कुठेतरी एक चांगल्या मार्गावर येईल. म्हणून मी अधिक काळ न घेता उद्याच्या होणाऱ्या परिवर्तनाच्या आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये आपल्याला चांगला निर्णय घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपली सतत जागृती ठेवायची आहे. म्हणून मी जास्त वाईट टीका टिप्पणी करणार नाही. ज्याला समोरून प्रति हल्ले होतील त्याला प्रत्युत्तर देण्याची ताकद, जसं शेखर साहेब म्हणाले ज्यावेळेस सोयीब भाऊंनी त्यांना टोचलं आणि त्यांनी बसल्या बसल्या प्रतिक्रिया दिली की मी आता तुम्हाला शांत दिसतोय, नंतर माझं काय आहे हे तुम्हाला खरं स्वरूप दाखवेल. तसंच आम्ही शेखर साहेब केस हे निसर्गरित्या सगळ्यांचेच पांढरे होणार आहे, परंतु आमच्याकडे काही अनुभवाचे बोल आहे, आम्हाला काहीतरी चांगलं कळतं. म्हणून आता शहाण्या माणसांनी आपल्याच मुलांनी आपला अपमानित करू नये आणि आपल्याला सत्तेपासून जर अपास्त व्हायची वेळ येऊ नये म्हणून स्वतः शहाणपण करावं, स्वतः माघार घ्यावी आणि तरुणांच्या डोक्यावर आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची अभिलाषा मी व्यक्त करतो आणि नवपरिवर्तनाच्या दिशेला माझं सक्रिय सहकार्य आणि योगदान राहील. आणि आपल्या अवसरी बुजुर्गमधील तमाम नागरिक, तमाम कार्यकर्ते, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आणि अनुभवी मंडळी निश्चितपणाने या तरुणांच्या पाठीशी ताकदीने उभे राहतील अशा प्रकारची मी गोड अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला तुम्ही बराच वेळ सहन केलं त्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो.
जो पर्व.